ratnagiri sindhadurg हा जो मतदारसंघ आहे याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. कारण होतं की तिथे उमेदवारी नक्की कोणाला मिळणार, भाजपचं कमळ तिथे एंट्री घेणार की धनुष्यबाणावर कोणीतरी नवीन चेहरा तिथे येणार याविषयी चर्चा सुरू होत्या. अखेर narayan rane अपेक्षित होतं की कमळावर तिथे निवडणूक लढतील आणि नारायण राणेच्या रूपाने कोकणात कमळाची लोकसभेला एंट्री झाली असं आपण म्हणू शकतो. आणि राणेंचं तिकीट जवळपास फायनल झालंय आणि उद्या ते अर्ज भरणार आहेत. दुसरीकडे vinayak raut जे ठाकरे गटाचे खासदार आहेत त्यांचं तिकीट आधीच जाहीर झालं होतं, त्यामुळे तिथे राणे विरुद्ध राऊत असा संघर्ष जो गेली अनेक वर्ष तिथे पाहायला मिळतोय तोच संघर्ष तिथे पुन्हा नव्याने होणार आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आपल्याला माहिती आहे की सिंधुदुर्गातले तीन, रत्नागिरीतले तीन विधानसभेचे मतदारसंघ तिथे आहेत. त्यामुळे एक प्रकारे रत्नागिरीमध्ये जिथे शिवसेना ठाकरे गटाची ताकद आहे तिथे आता सामंत काय करतात त्यावर देखील बरीच गणितं अवलंबून आहेत. पण कागदावर तरी तिथे शिवसेना ठाकरे गटाची ताकद दिसते, तिथे काय होतं आणि सिंधुदुर्गात जिथे राणेंचा बालेकिल्ला आहे तिथून किती मतं पडतात यावर सगळ्यांचं लक्ष असेल. किरण सामंत जे उदय सामंत यांचे भाऊ होते त्यांना निवडणूक लढवायची होती, त्यांनी उमेदवारी अर्जही घेतला होता. ऐनवेळी त्यांचा उमेदवारी अर्ज त्यांनी काही भरलेला नाहीये, राणेंचं तिकीट फायनल झालंय. त्यामुळे रत्नागिरीमधून राणेंना किती मदत होते आणि सिंधुदुर्गात राणे आपला बालेकिल्ला राखतात का यावर बरीच बरीच गणित अवलंबून आहेत. vinayak raut म्हणाले की उलट सोपी झाली निवडणूक, तसं vinayak raut मिश्किलपणे म्हणाले असतील, पण सर राणेंचं तिकीट तिथे फायनल होणं, त्यांना उमेदवारी मिळणं तेही कमळावर, ही निवडणूक विनायक राऊतांसाठी सोपी आहे, राणेंसाठी सोपी आहे की काय गणित आहे?
ratnagiri sindhadurgमध्ये अखेर narayan rane जे प्रचाराला लागले होते उमेदवारी जाहीर होण्याआधीच, त्यांना आज मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्रीय मंत्री आहेत, त्यांची खासदारकी तशी गेली आहे, म्हणजे राज्यसभेची टर्म संपली होती ती त्यांना नाकारली पुन्हा आणि लोकसभेला त्यांना लढायला सांगितलं होतं. पण एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री, उद्योगमंत्री राज्याचे उदय सामंत, त्यांचे थोरले बंधू किरण सामंत हे दोघेही ही जागा शिवसेनेची आहे, कारण vinayak raut हे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे आता विद्यमान खासदार आहेत. अशा अर्थानं इथं तरी शिवसेना विरुद्ध शिवसेना होऊ द्या. रायगडमधली जागा तुम्ही जर का सुनील तटकरे जे विद्यमान खासदार आहेत, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना तुम्ही देताय, तर मग इथली जी जागा आहे ही शिंदे गटाला द्या असा आग्रह हा शिंदेंचा चालला होता. नारायण राणेंनी सुद्धा तीन वेळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली, तीन वेळा देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. त्यानंतर ते तळ कोकणामध्ये ratnagiri sindhadurg जो लोकसभा मतदारसंघ आहे तिकडे गेलेत आणि गेल्या दहा दिवसामध्ये narayan rane पायाला भिंगरी लागल्यागत ठिकठिकाणी ratnagiri sindhadurg खास करून तळ कोकणात हे फिरतायत.
सांगायचं तात्पर्य असं आहे की नारायण राणेंना पण हे माहिती आहे की यावेळची परिस्थिती ही मागच्या वेळेसपेक्षा आणखी बिकट आहे. याचं कारण असं आहे की हे आपलं अनेक वेळा बोलून झालं की कोकण, खास करून तळ कोकण, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जे दोन जिल्हे आहेत यावरती दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं विशेष प्रेम राहिलं आहे. मुंबईमध्ये जो मालवणचा माणूस, मालवणी माणूस हा जो वसला आहे तो बाळासाहेबांच्या प्रेमात आहे. त्यां बाळासाहेबांनी सुद्धा त्यांच्यावर भरभरून प्रेम केलं. अगदी narayan rane सुद्धा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला होते, त्यांनी नोकरी सोडून ते शिवसैनिक झाले. बाळासाहेबांनीच त्यांना किंवा राजन साळवींना अशा अनेक जे मुंबईमध्ये असलेले लोक होते कोकणी, त्यांना तळ कोकणात जाऊन तिकडे तुम्ही तयारीला लागा, काम करा, तिकडनं तुम्ही आमदार व्हा, तिकडे पक्ष वाढवा, हे आदेश दिल्यानंतर ही मंडळी सगळी तिकडे गेली. नारायण राणेंना तर बाळासाहेबांनी सहा महिन्यासाठी का होईना पण मुख्यमंत्री सुद्धा केलं होतं त्यांच्या मंत्रिपदाचा आवाका बघून, काम बघून. सांगायचं हे आहे की तळ कोकणामध्ये हा जो मतदारसंघ येतोय जिथे चिपळूण ती काही तालुके आणि सिंधुदुर्ग जिल्हा असा हा लोकसभा मतदारसंघ आहे, तिथे narayan rane हे लोकसभेला उभे राहिले. मागच्या वेळेस त्यांचा थोरला मुलगा होता, दोन हजार चौदालाही तो उभा होता. मागच्या वेळेस ही जागा सेना भाजप मध्ये सुटली नव्हती तरी निलेश राणे उभे राहिले होते विनायक राऊतांच्या विरोधात. आणि vinayak raut हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते, विरोधात निलेश राणे हे त्यांची महाराष्ट्र स्वाभिमान सेना, यस महाराष्ट्र स्वाभिमान सेना या पक्षाचे उमेदवार होते.
हम्म बरोबर.
जवळपास साडेचार लाखाहून अधिक मतं ही विनायक राऊतांनी तेव्हा मिळवली आणि अपक्ष आमदार, छोट्या पक्षाचे आमदार म्हणून निलेश राणे यांनी नाही म्हटलं तरी दोन लाख ऐंशी हजार मतं मिळाली. पण यामध्ये जवळपास पावणे दोन लाख मतांनी विनायक राऊतांनी निलेश राणेंचा पराभव केला. आत्ता परिस्थिती काय तर आत्ता vinayak raut हे दोन टर्म खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत, पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे ते उमेदवार आहेत. त्यांचा प्रचार तेही twenty four by seven three sixty five days हे काम करतात आणि त्यामुळं हा जो मतदारसंघ आहे ज्याची लांबी रुंदी खूप मोठी आहे ते वर्षभर फिरत असतात. तेव्हा त्यांच्यासमोर लोकसभेला narayan rane यांनी आपलं आव्हान उभं करणे आणि त्यांना वेळ कमी मिळणे, आधी त्यांची इच्छा आहे नाही आहे, पक्षश्रेष्ठींचा आदेश आहे म्हणून ते तिकडे गेले आहेत, त्यात किरण सामंत, उदय सामंत यांचा विरोध. मग आज सकाळी जेव्हा उदय सामंत आणि किरण सामंत यांची पत्रकार परिषद झाली तिथंच हे स्पष्ट झालं की नारायण राणेंना ही जागा सुटली म्हणजे भाजपला सुटली. आणि मग तडक काही क्षणातच भाजपच्या केंद्रीय कार्यालयामधनं उमेदवारी narayan raneंची आज जाहीर झाली. अशा पद्धतीनं आता सामना जो आहे तो मशाल विरुद्ध कमळ हा चौथा सामना आहे राज्यातला. आत्तापर्यंत एकोणचाळीस लढती अठ्ठेचाळीस पैकी महाराष्ट्रातल्या एकोणचाळीस मतदारसंघांच्या लढती निश्चित झालेल्या आहेत. त्या चार ठिकाणी कमळ विरुद्ध मशाल सामना आहे. म्हणजे भाजपने मशालीच्या विरोधात कमळ चिन्ह नेण्याचं टाळलंय किंवा उद्धव ठाकरेंचा रोष थेट भाजपवरती येऊ नये असे चारच मतदारसंघ आहेत. त्यातला एक आत्ता चौथा हा ratnagiri sindhadurg आहे, जिथे narayan rane हे उद्धव ठाकरेंच्या विद्यमान खासदाराच्या विरोधात उभे झालेले आहेत. इतर तीन म्हणजे जळगावची जागा न मागताही आली आहे म्हणून करण पवार हे उन्मेष पाटील यांच्यासोबत आलेले शिवसेनेत उद्धव ठाकरेंच्या ते उमेदवार झाले म्हणून तिथे मशाल विरुद्ध कमळ असा सामना आहे. तसंच मग तो ईशान्य मुंबईमध्ये संजय दीना पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा, तिथेही कमळ विरुद्ध मशाल असा सामना आहे. आणि सांगलीचा सामना, सांगलीच्या बाबतीत एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की सांगलीची जागा चंद्रहार पाटलांसाठी जरी घेतली असली उद्धव ठाकरेंनी तरी आता काँग्रेसनं पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून पुन्हा एकदा मातोश्री बरोबर बोलणी सुरू केलेली आहे. एक नवा प्रस्ताव हा मातोश्री समोर काँग्रेस ठेवते आहे, तो हा की ही जागा तुम्ही उत्तर मुंबईच्या बदल्यामध्ये सांगलीची जागा आम्हाला द्या, विशाल पाटील हे अधिकृत उमेदवार असू द्या काँग्रेसचे, आणि चंद्रहार पाटील जे आहेत त्यांनी निवडणूक लढवायची नाही, त्याऐवजी त्यांना आपण जी काही पहिली जागा लागेल विधान परिषदेची तिथे आपण त्यांना विधान परिषदेवरती पाठवू असा प्रस्ताव मातोश्रीकडे दिल्याची चर्चा आहे. अजून तो स्वीकारला नाही स्वीकारला, चंद्रहार पाटीलही रिंगणात आहेत अधिकृत उमेदवार म्हणून महाविकास आघाडीचे, कारण ती जागा शिवसेनेला आधीच सुटलेली आहे. आणि विशाल पाटलांनी दोन अर्ज भरले आहेत, एक अपक्ष आणि एक काँग्रेसचा. आता बघायचं आहे तिकडे काय होतं. मी सांगत हे होतो की आत्तापर्यंत एकोणचाळीस मतदारसंघांमध्ये ज्या लढती निश्चित झालेल्या आहेत त्यातली चौथी जागा की जिथे भाजपचा कमळ भाजपचं कमळ विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची मशाल असा सामना झाला आहे. चारच जागा आहेत, त्यातली चौथी ही ratnagiri sindhadurg आहे. ratnagiri sindhadurgमध्ये आत्ता का पोझिशन महत्वाची आहे, कारण निलेश राणे हे महाराष्ट्र कुठला पक्ष, स्वाभिमानी सेना या पक्षाचे उमेदवार होते मागच्या वेळेस, कारण जागा वाटपात ती जागा काही निलेश राणेंना सुटली नाही. vinayak raut तेव्हाही दोन हजार चौदाचे विद्यमान खासदार होते म्हणून त्यांनाच ती जागा दिली गेली जागा वाटपामध्ये सेना भाजपच्या.
तेव्हा जवळपास पावणे दोन लाखाहून अधिक मतांनी पराभव केला निलेश राणेंचा. आता narayan rane त्याच विनायक परवा राऊतांच्या विरोधात लढतायत. vinayak raut विरुद्ध narayan rane हा जो सामना आहे हा जंगी सामना आहे. दोन्ही मराठी आहेत, उमेदवार आहेत आणि त्यांच्या विरोधात narayan rane, vinayak raut. आणि आता इथे जे मतदारसंघांचं कंपोजिशन आहे रत्नागिरी सिंधुदुर्गमधलं ते खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे चिपळूणमध्ये अजित पवार गटाचे आमदार आहेत शेखर निकम, ते महायुतीचे आमदार आहेत. रत्नागिरीमध्ये उदय सामंत स्वतः शिवसेनेचे म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, मंत्री आहेत राज्याचे. राजापूरमध्ये राजन साळवी हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. कणकवलीमध्ये नितेश राणे, narayan rane यांचे धाकटे चिरंजीव, ते आमदार आहेत भाजपचे. कुडाळमध्ये वैभव नाईक जे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत राणेंचे, ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार आहेत. आणि सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार मंत्री आहेत. तेव्हा आत्ता चार विरुद्ध दोन असा सामना आहे. जे दोन आहेत महाविकास आघाडीचे ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कट्टर निष्ठावंत म्हणा किंवा कट्टर विश्वासू म्हणा उद्धव ठाकरेंचे असे आमदार आहेत की ज्यांच्यावरती अँटी करप्शन ब्युरो, ईडी अशा चौकशा, समन, चौकशी, कारवाया असं सगळं असताना सुद्धा ते बदले नाहीत शिंदेच्या सेनेत जाण्यासाठी. ते अजूनही ठाम आहेत उद्धव ठाकरेंबरोबर. आणि त्यामुळं तिथली जी तळ कोकणातली शिवसेना आहे उद्धव ठाकरेंची ती भक्कम आहे. अशा ठिकाणी जिथे वातावरण ऑलरेडी पोलराइज्ड आहे, ध्रुवीकरण झालेलं आहे महाराष्ट्राचा विचार करून म्हणा किंवा सत्तांतर जे शिवसेनेचं झालंय किंवा शिवसेना फुटली म्हणून, आणि त्यामध्ये उदय सामंत हे भक्कम आहे. म्हणजे त्यांचा मतदारसंघ याआधी त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावरही जिंकलाय रत्नागिरीची जागा, आणि शिवसेनेचे आमदार म्हणूनही त्यांनी ती जागा जिंकलेली आहे. तेव्हा त्यांचा तो गड आहे. आणि त्यांचे जे बंधू आहेत किरण सामंत, मला माहिती आहे की उदय सामंतांना त्यांच्या मतदारसंघात जायची पण गरज नसते, सगळे केअरटेकर म्हणून किरण सामंत यांचा जनसंपर्क खूप मोठा आहे. खास करून आरोग्यविषयक सुविधा असतील त्या भागामध्ये किरण सामंत यांचं काम चांगलं आहे, सामाजिक कार्य. आणि म्हणूनच मग शिंदेंचा आग्रह होता की जर का खरंच विनायक राऊतांना हरवायचं असेल तर आपण किरण सामंत यांना उमेदवारी दिली तर मग सगळेच कामाला लागतील, जे चार आमदार आहेत कोणामध्येही मतभेद राहणार नाहीत. पण तसं झालं नाही. आता narayan rane यांना उभं राहायला सांगितलं आहे आणि ही प्रतिष्ठेची लढाई झाली आहे. ratnagiri sindhadurg narayan rane हे रिंगणात आल्यामुळे आता प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे. पण त्याच वेळी या लढाईमध्ये narayan rane हा पूर्वीचा करिश्मा आता दाखवू शकतील का? त्यांच्यासमोर दोन टर्म शिवसेनेचे उद्धव ठाकरेंचे आमदार खासदार आहेत vinayak raut. Vinayak raut यांच्या विरोधात narayan rane हा मतदारसंघ कसा पिंजून काढतात, लोकांपर्यंत कसे जातात आणि मतं कशी आपल्याकडे घेतात. आणखी महत्त्वाचं असं आहे यामध्ये की जर का vinayak raut दोन्ही निवडणुकांमध्ये मोठ्या फरकानं जिंकत असतील मागच्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस, तर मग आत्ता तो जो पावणे दोन लाखाचा फरक आहे तो narayan rane कसा भरून काढतात भाजपच्या कमळावरती, हीच उत्कंठा आहे. ही निवडणूक वेगळी आहे. इथे पुन्हा मोदींसाठी मत भाजप मागते किंवा महायुती मागते आहे, त्या विरोधात महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्र धर्म, शिवसेना फुटली हा प्रचार हा शिवसेनेकडून खास करून उद्धव ठाकरेंच्या होतोय आणि म्हणूनच भाजप हा पंगा टाळते आहे. त्या पंगा टाळण्याच्या नादात भाजपने केवळ चार ठिकाणी मशालीच्या विरोधात कमळ येऊ दिलेला आहे. लक्षात घ्या, अगदी अंधेरी पूर्वची जी पोटनिवडणूक झाली होती विधानसभेची, तिथंही अधिकृत उमेदवाराला कमळावरच्या मुरजी पटेलला ऐन क्षणी शेवटच्या क्षणी अर्ज मागे घ्यायला लावला, कारण मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी मशालीच्या समोर कमळ येता कामा नये ही भाजपची स्ट्रॅटेजी होती. याही वेळेस त्या स्ट्रॅटेजीचा भाग हा अशा पद्धतीनं पुढे आणला जातोय. बघायचं आहे की नाशिकच्या जागेवरती काय होतं. हे खूप इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन चाललेलं आहे. मी जे काही बोलतोय ते की कमळाच्या समोर मशाल येता कामा नये किंवा मशालीच्या समोर कमळ येता कामा नये, हे काय आहे हे कळायला मार्ग नाही आहे.